sciatica झाल्यावर आपल्याला कंबर, हिप्स, मांडी, पोटरी किंवा गुडघा यांपैकी कुठे ना कुठे त्रास होतो. कधी असं वाटतं की पायाला झिंझिना येतात, कधी अचानक तिथे मुंग्या चावल्याच्या संवेदना जाणवतात, कधी कधी संपूर्ण पाय बधीर होतो, कधी पायाला आतून ओढ बसते. पण या त्रासाचं मूळ आपला पाय नसून आपल्या कमरेत दबल्या गेलेली नस असते. त्यामुळे सायटिकाच्या केसमध्ये पायावर कोणतेही उपचार करून फायदा होत नाही, म्हणून आपला संपूर्ण फोकस हा कमरेच्या मणक्यांवर असला पाहिजे. आज आपण कंबरदुखी आणि सायटिकामध्ये काय खाल्लं पाहिजे याबद्दल, त्याचबरोबर सायटिकामधील एका अत्यंत पॉवरफुल आणि उपयुक्त अशा व्यायामाबद्दल आणि सहज आणि सोप्या घरगुती उपायाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्याच्या नियमित वापराने तुमचा सायटिकाचा त्रास आणि मणक्यात गॅप असल्यामुळे होणाऱ्या वेदना वेगाने कमी होतील. नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे जीवन ऊर्जा मराठीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. जीवन ऊर्जा चिकित्सालयात आम्ही मणक्याच्या आणि गुडघ्याच्या सर्व आजारांवर विना शस्त्रक्रिया खात्रीशीर उपचार करतो. आता आपण कंबरदुखी आणि सायटिकाला मुळापासून समजून घेऊया. सायटिकाची नस ही आपल्या शरीरातील सर्वात मोठी आणि जाड नस असते, जी आपल्या कमरेतील एल फोर, एल फाय आणि एस वन या तीन मणक्यांच्या मधून निघालेली असते आणि खाली मांडीमध्ये जाऊन तिचं रूपांतर एका जाड नसेमध्ये होतं. त्यामुळे आपल्या कमरेतील या तीन मणक्यांमध्ये जेव्हा गॅप निर्माण होते त्यावेळेस ही नस दबली जाते आणि कमरेपासून संपूर्ण पायाला तिचा त्रास होतो. त्यामुळे सायटिकाच्या पेशंटने आपले कमरेचे मणके लवचिक ठेवण्याकडे कायम लक्ष दिले पाहिजे. अनेक जणांना प्रश्न पडतो की आम्ही तर नियमित व्यायाम करतो, योगा करतो, तरी पण आम्हाला सायटिकाचा त्रास का झाला? तर सायटिकामध्ये आपण किती व्यायाम करतो हे महत्त्वाचं नसून व्यायाम करताना आपण काय काय मुवमेंट करतो हे जास्त महत्त्वाचं असतं. जर आपल्या शरीरातील कुठल्याही जॉईंटची सर्क्युलर मुवमेंट नाही झाली तर जॉईंटची क्षमता कमी होते. त्यामुळे जर आपल्याला सायटिकाचा त्रास कायमचा टाळायचा असेल तर आपल्याला आपली कंबर आणि खुब्याचं हाड या दोन्ही जॉईंट्सला सर्क्युलर मुवमेंटमध्ये ॲक्टिव्ह ठेवावं लागेल. त्यासाठी पहिल्यांदा आपल्याला खुब्याच्या हाडाला एकदा डावीकडे स्ट्रेच करायचं आहे व त्यानंतर एकदा उजवीकडे स्ट्रेच करायचं आहे. एकदा सरळ स्ट्रेच करायचं आहे आणि एकदा मागे सर्क्युलर मोशनमध्ये स्ट्रेच करायचं आहे. जर आपल्या शरीरामध्ये वेदना असतील तर आपण शरीराला जास्त स्ट्रेच द्यायची नाहीये, नाहीतर वेदना वाढू शकतात. अशा वेळेस जेवढा सहन होईल एवढ्या स्ट्रेचिंगनी आपल्याला व्यायाम करायचा आहे आणि व्यायाम करताना अतिताण आला किंवा वेदना झाला तर व्यायामाचा कुठलाही फायदा होत नाही, हेही लक्षात घ्यायचं आहे. त्याचबरोबर कमरेच्या मणक्याला मजबूत आणि लवचिक बनवण्यासाठी मणक्याच्या हाडाला सर्क्युलर मोशनमध्ये गोल गोल फिरवायचं आहे. हे करण्यासाठी पायाला स्थिर ठेवा आणि कंबर एकदा मागे आणि एकदा पुढे करायची आहे आणि त्याच्यानंतर एकदा उजव्या साईडला करायची आहे आणि त्यानंतर पुन्हा डाव्या साईडला कंबर न्यायची आहे. ही छोटी एक्सरसाइज आपल्या कमरेतील डिस्कवर चौबाजूने प्रेशर टाकते आणि डिस्कची कॅपॅसिटी वाढवते. सायटिकाचं सर्वात मोठं कारण असतं ते म्हणजे डिस्क हर्निएशन, डिस्क डिजनरेशन किंवा स्लिप डिस्क. आपल्या दोन मणक्यांच्या मध्ये निसर्गाने एक रबरासारखी चिवट अशी गादी दिलेली असते. ही गादी मणक्यामध्ये स्प्रिंगचं काम करते आणि त्यामुळे आपण आपल्या पाठीची आणि कमरेची हालचाल करू शकतो.
चुकून जर आपला कधी ॲक्सिडेंट झाला, जड वजन उचललं, हाडांमध्ये कॅल्शियमची कमी असेल, व्हिटॅमिन डी थ्रीची कमी असेल, तर अशा वेळेस थोडासा धक्का जरी लागला तरी आपल्या गादीचा काही भाग लगेच मणक्यातून बाहेर येतो आणि याला म्हणतात स्लिप डिस्क. आता शरीरात कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी मुळात कमीच का होते? ज्यावेळेस आपण वेळी अवेळी चुकीचा आहार घेतो आणि चुकीची लाईफस्टाईल जगतो त्यावेळेस आपलं रक्त ॲसिडिक होते आणि या रक्ताला संतुलित करण्यासाठी शरीर हाडांमधलं कॅल्शियम वापरायला लागते. कॅल्शियम हे असं खनिज तत्व आहे जे हाडांना ताकद आणि घनता देत असतं. आपल्याला माहितीच आहे की शरीरात कॅल्शियमचे प्रमाण कमी झाल्यावर हाडे बारीक व्हायला लागतात. त्यामुळे हाडांच्या बळकटीसाठी जेवणामध्ये मोठ्या प्रमाणात कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम, प्रोटीन्स आणि फायबर असलेली भाजी आपल्याला खायची गरज असते. आपण खात असलेल्या भाज्यांपैकी भेंडी, शेवगा, राजगिरा, लाल माठ, पालक, मेथी आणि आळू या सात भाज्या व कडधान्यांपैकी हुलगा, मूग आणि हरभरा या तीन भाज्यांमध्ये जे आहेत मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आणि इतर आवश्यक घटक असतात. त्यामुळे या टोटल दहापैकी एक जरी भाजी आपण आपल्या रोजच्या जीवनात घेत असू तर शंभर वर्षांपर्यंत हाडे मजबूत आणि बळकट राहतील. त्याचबरोबर कॅल्शियमची कमी वेगाने भरून काढण्यासाठी आपल्याला प्रत्येक जेवणामध्ये ताक आणि ताजं दही खायचं आहे. अनेक व्यक्तींना मणक्याच्या डिस्कमधील वंगण कमी व्हायची समस्या असते. सांध्यांच्या हालचालीसाठी तेलासारखा चिकट पदार्थ आपल्या मणक्यामध्ये असतो, तो शरीरामध्ये अनेक जणांच्या बनत नाही. त्यामुळे सांध्यामधील कुर्चा दिवसेंदिवस डिजनरेट व्हायला लागतो आणि मणक्याची दोन्ही हाडेही एकमेकांना घासायला लागतात व हाडांच्या लवचिकतेसाठी आपल्याला तीळ आणि जवसाची एकत्रित चटणी करून ती आपल्याला दोन्ही जेवणांमध्ये खाणं अत्यंत आवश्यक असतं. मणक्याच्या हाडांमध्ये ग्रीस बनवण्यासाठी व स्नायू आणि हाडे लवचिक ठेवण्यासाठी ओमेगा थ्री फॅटी ॲसिड अत्यंत महत्त्वाचं असतं आणि शाकाहारी पदार्थांमध्ये सर्वात जास्त ओमेगा थ्री फॅटी ॲसिड फक्त जवसामध्ये असतं. त्यामुळे शंभर वर्षांपर्यंत जर आपल्याला ॲक्टिव्ह राहायचं असेल तर जवस न चुकता रोज खाल्ले पाहिजेत. अनेकदा आपल्या बसण्याच्या चुकीच्या पद्धतीमुळे या गादीवर प्रेशर येतो आणि गादीतलं जेलीसारखं लिक्विड काही प्रमाणात बाहेर येतं, ते आपल्या सायटिक नर्वला स्पर्श करतं आणि सायटिकाचा त्रास चालू होतो. आता मी तुम्हाला दोन योगासनं दाखवणार आहे ज्याच्या मदतीने तुम्ही या दबलेल्या नसेला परत मोकळं करू शकता आणि सायटिकाला परमनंट बरं करू शकता. ही योगासने रोज केल्याने आपल्या हॅमस्ट्रिंग मसल, काफ मसल आणि ग्लूट मसलचा एकत्रित स्ट्रेच तर होणारच आहे, पण त्याचबरोबर हाताचे, पायांचे आणि ओटीपोटाचे स्नायू पण मजबूत बनतील. या दोन योगासनांपैकी पहिल्या आसनाला भुजंगासन म्हणतात आणि दुसऱ्या आसनाला मार्जरासन म्हणतात. भुजंगासन करण्यासाठी जमिनीवर पालथे झोपून पाय सरळ ठेवा. पायाची बोटे आणि कपाळ जमिनीला स्पर्श करतील असे झोपा. हाताचे तळवे जमिनीवर ठेवून खांद्याच्या लेवलला घ्या. हाताची कोपरं शरीराला लागून समांतर असावीत. एक दीर्घ श्वास घेऊन हळुवारपणे डोके, छाती व पोट वर उचला, पण तुमच्या बेंबीपासूनचा खालचा भाग जमिनीवरच टेकलेला पाहिजे. आता हातांना आधार देत तुमचे शरीर जमिनीपासून उचलून मागे खेचा. तुमच्या दोन्ही तळहातांवर सारखंच वजन असलं पाहिजे.
पाठीच्या मणक्याची कमान झाली पाहिजे. पाठीला जास्तीत जास्त मागे ताणून तुमचे हात सरळ राहतील असा प्रयत्न करा. पंधरा सेकंदांपर्यंत या स्थितीत राहा व पाठीवर सहन होईल एवढाच ताण द्या. त्यानंतर श्वास सोडत आपले पोट, छाती व डोके हळूहळू जमिनीवर टेकवा. पाच वेळा याचे रिपिटेशन करायचे आहेत. त्याच्यानंतर मार्जरासन करण्यासाठी सर्वात आधी सपाट जागेवर गुडघे आणि हाताचे पंजे टेकवून खाली सरळ बसावे. त्यानंतर दोन्ही हातांच्या मनगटांवर भार टाकत कमरेचा भाग वर आणण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर डोकं उचलून वरती बघायचा प्रयत्न करा. या मुद्रेमध्ये तुमच्या छातीचा भाग जमिनीच्या जवळ व मागचा आणि पुढचा भाग वरती असला पाहिजे. दहा सेकंद या पोझिशनला थांबून त्याच्या उलट आता आपल्याला पाठीचा भाग वरती उचलायचा आहे. या पोझिशनमध्ये डोक्याचा व कमरेचा भाग आपोआप खाली येईल. दहा सेकंद या पोझिशनमध्ये थांबा. आठ वेळा याचे आपल्याला रिपिटेशन करायचे आहेत. आता आपण हाडांच्या सर्व त्रासांसाठी आणि खास करून सायटिकावरील एका अत्यंत इफेक्टिव्ह अशा आयुर्वेदिक तेलाची माहिती घेणार आहोत. या तेलाला बनवण्यासाठी आपल्याला किचनमधील एका साध्या वस्तूची गरज आहे आणि ती वस्तू म्हणजे ओवा. ओवा हा प्राचीन काळापासून आयुर्वेदातील एक प्रमुख घटक राहिला आहे. ओव्यामध्ये अँटीस्पास्मोडिक गुणधर्म असतात, त्यामुळे हाडांचा, स्नायूंचा कोणताही त्रास असल्यास किंवा हाडांमध्ये वातदोष वाढल्यास ओव्याच्या दिव तेलाने दिवसातून दोन वेळा कमरेच्या मणक्याला आवर्जून मॉलिश करा. ओव्याच्या वापराने आपल्या हाडांमधील सूज आणि वेदना लवकर कमी होतात हे आज सायंटिफिकली सिद्ध झालं आहे. त्याचबरोबर यांच्या वापराने शरीरातील नसा, स्नायू, हाडे, सांधे यांना पोषण मिळतं. मग आपल्याला sciatica असो, स्लिप डिस्क असो किंवा कंबर दुखून दे अथवा स्पॉन्डिलिटीस असो, या सगळ्यांवर या तेलाचा परमनंट फायदा मिळतो. फक्त लक्षात ठेवा, हा उपाय आपल्याला पाठीवर व कमरेवर बाहेरून अप्लाय करायचा आहे. त्यासाठी आपल्याला एक वाटी ओवा लागेल व दोन वाटी नारळाचं तेल लागेल. एका कढईत नारळाचं तेल ओता आणि मंद आचेवर गॅस चालू करा. गरम तेलात ओवा घाला आणि मंद आचेवर चांगलं ढवळत राहा. या मिश्रणाला दहा मिनिटांसाठी चमच्याने हलवत राहायचंय, ढवळत राहायचंय. दहा मिनिटांनंतर मिश्रण काढायचं आणि थंड झाल्यावर गाळणीच्या साहाय्याने तेल गाळून घ्यायचं. हे तेल काचेच्या बरणीत साठवून कमरेच्या व मणक्याच्या ज्या ज्या ठिकाणी वेदना होत आहे तिथे दिवसातून दोन वेळा आपल्याला चोळायचं आहे. याने तुमची अंतर्गत सूज आणि अंतर्गत दाह लवकरच कमी होणार आहे. ओव्याचं तेल घरी बनवणं उत्तमच आहे, पण जर आपल्याला कळलं की यापेक्षा बेस्ट क्वालिटीचं तेल आपल्याला काही न करता आपल्या घरी घरपोच मिळत असेल तर किती चांगलं होईल.
जीवन ऊर्जा आयुर्वेदमध्ये ओव्याचं पारंपरिक आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने उच्च दर्जाचं तेल बनवलं जातं. खाली जो नंबर तुम्हाला दिसत आहे याच्यावर फोन करा आणि जीवन ऊर्जा आयुर्वेदकडून तुम्हाला हे तेल तुमच्या घरी घरपोच मिळून जाईल आणि अल्प खर्चामध्ये आपला sciatica आणि मणक्याच्या सर्व वेदना आणि सर्व त्रास काही दिवसात नैसर्गिकरित्या कमी होत जाईल. जर तुम्हाला या व्हिडिओमधून काही नवीन समजलं असेल तर आपल्या जवळच्या व्यक्तींना हा व्हिडिओ लगेच शेअर करा आणि पुढचे व्हिडिओ मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मी आहे तुमचा आरोग्य मित्र सुजित साळुंके. धन्यवाद.